भव्य संविधान सन्मान मेळाव्याला भवानीपेठमधील सर्व माता भगिनी व नागरिक उपस्थित होते. जनतेच्या सहभागातून संविधान सन्मान मेळाव्याचे आयोजन राजीव गांधी मुकुंदनगर भवानीपेठ या ठिकाणी आरबी दयावान संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. भव्य संविधान सन्मान मेळाव्याला भवानीपेठमधील सर्व माता भगिनी व नागरिक उपस्थित होते. यावेळी दोनशे अठ्ठेचाळीस शहर उत्तर मतदारसंघातील लाडके उमेदवार महेशअण्णा कोटे व राष्ट्रवादी शरद पवार पक्ष शहराध्यक्ष ज्येष्ठ नेते सुधीरजी करटमल, प्रमुख आंबेडकर चळवळीतील मुंबईकर ज्येष्ठ नेत्या जयाताई बनसोडे, भीमराज सेनेचे संस्थापक राजू ताटे, संविधान अभ्यासक धनराज आवारे, सामाजिक कार्यकर्ते विश्वास गायकवाड, संस्थेचे संस्थापक रमाकांत बाळशंकर, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष सुनीता रोटे, प्रदेश उपसरचिटणीस लताताई फुटाणे, सरचिटणीस चंद्रकांत पवार, शहर उपाध्यक्ष सुनीता केत, युती अध्यक्ष प्रतीक्षा चव्हाण, आबासाहेब यमपुरे, महाराष्ट्र प्रदेश सचिव प्रवीण वाडे, शहर सरचिटणीस विश्वभूषण कांबळे व संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
आज हा देशमुख मस्तीखोर झालाय आणि तो म्हणतोय की मी विकत घेतो, पन्नास कोटी जाऊ दे, शंभर कोटी जाऊ दे, महेश कोटेला पाडतो. ही भाषा आहे त्याची. कुठून आले हे पैसे? हे पैसे आपल्या चोऱ्या केलेले लोक आहेत. स्मार्ट सिटीच्या नावाखाली एवढे मोठे पैसे आले. झाली सिटी स्मार्ट? कुठल्या अँगलनी तरी सिटी स्मार्ट वाटती का? काही केलं नाही, नुसतं भ्रष्टाचार. रस्ते बघा, आज मी सकाळीच फिरत होतो पदयात्रेतून आम्ही तुमच्या त्या शिवगंगानगरच्या बाजूच्या त्या रस्त्याने. काय हीच रस्ता, मेन रस्ता जे आहे, किती महिन्यापूर्वी केला होता हो? आणि किती वेळा परत त्याला दुरुस्ती करावी लागली. रस्ता करून सहा महिने बी झाले नाही, तीनदा त्याची डागडुजी केली. विश्वभूषण असेल, अशा वेगवेगळ्या आवाज उठवला आणि मग डागडुजी केली. आजही रस्ता व्यवस्थित नाही. मग किती भ्रष्टाचार करणार आहे तुम्ही? या रस्त्याचे पैशाचे जर किंमत सांगितली, ज्या त्यांनी ह्याचं नाव घेतात आपल्या आदरणीय महाराष्ट्राचे, ज्यांना आपण हे करतो, पूजनीय हे आहेत शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा, त्यांच्या पुतळ्यामध्ये मी भ्रष्टाचार करायचा सोडला नाही आणि सांगताना मात्र शिवाजी महाराजांच्या नावाशिवाय मतं मागू शकत नाही. त्यामुळं मी त्याच्यात सुद्धा लक्ष घालेन एवढं सांगतो. आता आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की ह्यांचे सुद्धा मनापासून आभार माना. तीन तास झाले ते इथं बसलेले आहेत आणि त्यामुळं हा ह्याच्यावरून तुमचं विश्वभूषणवरचं प्रेम आणि माझ्यावरचं प्रेम दिसून येतं आणि असंच आपलं प्रेम कायम राहू दे, आपले आशीर्वाद कायम माझ्या पाठीमागे राहू दे. तुमच्या आशीर्वादाच्याच जोरावरच मी सोलापूरचा कायापालट केल्याशिवाय सोडणार नाही.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आता स्वतःची ताकद दाखवण्याची गरज आहे. प्रत्येक महिलेला ही इलेक्शन आता हातात घेण्याची गरज आहे. कुणासाठी नाही, कोणत्या नेत्यासाठी नाही, तर तुमचं माझं घर वाचवण्यासाठी. आणि म्हणून प्रत्येक महिलेनी मतदान केंद्रावर जाऊन तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर बटन दाबायचंय आणि आपल्या अण्णांना बहुमताने विजयी करून द्यायचंय. आणि त्यानंतर सर्व जाती सर्व जमातींना एकत्र करून आपण विकासाची गंगा सोलापुरात तर आणणारच आहोत, पण आम्हाला तुमच्या साथीची गरज आहे आणि तुमच्या आयुष्यातल्या फक्त काही मिनिटांची गरज आहे, तेवढं फक्त तुम्ही आम्हाला द्या. आणि पुढची पाच वर्ष विश्वभूषण दादासारख्या सगळ्या तमाम लोक आम्ही सगळे एकत्र येऊ, सगळा युवा पिढी एकत्र येऊ आणि तुमच्या विकासाला कुणीही यावेळी ब्रेक लावणार लावणार नाही, हे आश्वासन आज मी तुम्हाला देते. खरं तर विश्वभूषण दादांचं इथे खास कौतुक आहे की खूप कमी वयात इतके चांगलं काम ते करतायत, समाजासाठी असलेली तळमळ मी त्यांच्यासाठी बघतीये. आणि जर अशा लोकांच्या पाठीमागे जर हा समाज खंबीरपणे उभे राहिला आणि माझ्या माता भगिनी जर खंबीरपणे उभे राहिला तर दादा तुमची महापालिका नक्कीच असेल, हे मी आज या मंचावरून सांगते.
ते पाण्याचे टाकी पाच दिवसाआड पाणी येतंय, म्हणजे महिन्यातनं तीनशे पासष्ट दिवसामधनं सत्ता सत्याऐंशी दिवस फक्त आपल्या या ठिकाणी पाणी येतंय. मग हे दुर्दैव आपल्यासाठी कुठं तर आहे. बारकी टाकी नाही का जर डेपोमध्ये मालकाने जर उभा केली असती तर रोज दिसाड एक, एक दिसाड पाणी तर नाही का इथल्या सर्व नागरिकांना मिळालं असतं. पाण्याचा जर प्रश्न म्हणलं तर पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. अनेक वेळा आम्ही नाही का महापालिकेच्या प्रशासनाला आम्ही नाही का जाब विचारला, निवेदनं दिली, पण अधिकाऱ्याने कोणत्याही पद्धतीचे याकडे लक्ष दिलं नाही, कारण यांच्या लागेबंदी आमदाराचे आहेत. आणि आमची पहिली मागणी अशी आहे की या ठिकाणी आमचा सगळा कामगार वर्ग आहे, सर्व कामगार वर्ग आम्हाला इथं समाज समा कामगार वस्ती या ठिकाणी वसली पाहिजे, अशी आमची पहिली मागणी आहे. दुसरी दुसरी मागणी अशी आहे की रमाई असे घरकुल योजना आहे, गरिबांपर्यंत पोहोचत नाही आणि अडीच हजार मध्ये घर होत नाही, तर त्या अडीचच्या ठिकाणी पाच हजार आम्हाला या ठिकाणी पाच लाख रुपये मिळावे अशी मी अण्णा तुम्हाला विनंती करतो.
व मुकुंदनगरमध्ये शॉर्ट सर्किटमुळे घराला आग लागली होती. यावेळी महेश अण्णा कोटे यांनी याची पाहणी केली.